नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मराठी मुलगा सतीश रायडर. माझ्या न्यू राईडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जो तुम्हाला काल व्हिडिओ दाखवला त्या व्हिडिओच्या म्हणजे हेदुटणे गावच्या थोडा पुढं आलेलो आहे आपण आणि हेदुटणे गावच्या पुढचा रस्ता तुम्हाला दाखवतो डोंबिवलीचा. हा बघा, आता इथून आपण राईड चालू केलेली आहे आपली. सुंदर अशी राईड आहे बघा. भरपूर मोठा गाव आहे. आपण गाव कुठलं आहे मला परफेक्ट अजून सांगता येणार नाही तुम्हाला, पण हेदुटणे गावच्या पुढंच आलेलो आहे मी डोंबिवली ईस्टच्या. बघा, भरपूर मोठा आपण गाव दिसतोय मला. परफेक्ट काय नाव आहे ते मला सांगता येणार नाही तुम्हाला, पण मस्त वाटतं बघा. सकाळचे 6 वाजलेले आहेत आपले, नाईट करून आलेले आपण आणि बोललो चला हा रस्ता पण तुम्हाला एक्सप्रेस करूया. बघा, इथं पाणी पडलं आहे, गाडी स्लिप नाही झाली पाहिजे, कारण कसं थोडी स्लोच घ्यावं. कधी कधी अतिघाई संकटात जाय असं बोलतात ना, तसं होऊ शकतं. पण कसं नॉर्मल गाडीच चालवतो आपण, आपल्याला आवडत नाही जास्त. इथं पण पाणी पडलेलं आहे, त्यामुळे थोडी स्लोच घेऊया. बघा, भरपूर मोठे गाव आहेत हे पण आणि गावात लाईट म्हणजे भरपूर आहे या, त्यामुळं असं नाव ठेवण्यासारखं काहीच नाही, म्हणजे मस्त गाव आहे पण. बघा किती भरपूर असं आणि अंधेरा अंधेरा पण किती साईडला दिसतो बघा असा लाईट. बघा पुढे. नक्की मित्र कमेंट्समध्ये सांगा आपला राईड कशी वाटली, शॉर्ट राईड. बाय.